चला मला कुरडया करायचे म्हणून मी इथं दोन चमचे गहू टाकलेले. आज दोन दिवस आहे गहू टाकायला. तर चला चला आता आज चौथा दिवस उगवला गहू भिजायला. मी रोज गहूचं पाणी बदलवत होती, तर आज चौथा दिवस आहे. हे बघा, हे असं फडकं डालक्यावरती आतरून द्यायचं आणि छान मस्त आता दोन तीन पाण्याने गहू मी धुवून घेतले आणि आता डालक्यामध्ये काढून घेते. दोन चमचे गहू मी इथं टाकलेले, तीन दिवस भिजवले. आज हा चौथा दिवस आहे. चौथ्या दिवशी मी आता काढून टोपल्यामध्ये नितळायला ठेवणार आहे आणि नितळले की लगेच चक्कीवर जाणार आहे मी दळायला, कारण माझ्याकडे मशीन नाही आहे गहू दळायचं, तर मी चक्कीवरूनच चीक करून आणणार आहे. हे बघा, हे सर्व उपसून निथळून झालेले आहे. आता अर्धा तास निथळू दिले मी. आता मी चक्कीवर घेऊन जाते. चक्कीवरून मी आता चीक काढून आणणार. चला भेटू आपण चक्कीवर. हे बघा, छान मस्त भिजले गेलेले आपले गहू. चला मी आता इथं चक्कीवर आलेली दळायला. बघा, हे मस्त छोटंसं त्यांचं मशीन आहे. डाळ दळायला पण इथंच आली होती मी, वड्यांची डाळ दळा दळायला इथेच आलेली होती. तर चला हे बघा, गहू अर्धे गहू टाकले तिथं, एक चमचे टाकले, एक चमचे डालक्यामध्येच आहेत. तर बघा, हे असं दळतात ते, थोडंसं पाणी टाकतात. आज पाणी पण आलेलं होतं त्यांचं, पण ताजंच पाणी भरलेलं आहे. मी पण सकाळची लवकर उठली होती, पाणी वगैरे भरलं, नंतर मग गहू धुतले होते. हे बघा, अशी इथं दळले जाते. हे दळून झाले, आता मलाच काढावे लागणार ते, चक्कीवाला दादाने काढत, आपल्यालाच काढावं लागतं. हे बघा, मी माझ्या हाताने काढून घेते. हे आता एक चमचे झाले, आता एक चमचे अजून दळणार आहे. मग आता ते पण दळलं का मग घरी गेल्यावर तुम्हाला दाखवते. हे बघा, हे झालं एक चमच्याचं. आता एक चमचे टाकता येते तिथं मशीनमध्ये. हे बघा, आले घरी, चक्कीवरूनच दळून आणलं.
चला आता मी दोन भांड्यांमध्ये पाणी घेतलेले आहे. आता आधी या हिरव्या भांड्यांमधून दोन दोन काढून या चॉकलेटी टपमध्ये टाकणार आहे मी. तर हे असं धुवावे लागतं याला. आणि मी यांना दोनच पाणी धुते. काही काही जण तीन पाणी चार पाणी धुतात, पण मी दोनच पाण्याने धुते. म्हणजे आपल्या कुरड्या छान पांढऱ्या शुभ्र येतात, जास्त कस त्याच्यामध्ये पडत नाही, मग पांढऱ्या शुभ्र येतात कुरड्या. तर मी असे हे एक पाणी धुतलं का त्या चॉकलेटी टपमध्ये दुसरं पाणी धुणार आहे मी. आता खालीच आहे ना असं गाळणीने काढून घ्यायचं सर्व. आता मी ह्या दुसऱ्या पाण्यानं पण धुवून घेणार आहे. हे बघा, हे असं पूर्ण काढून गेलं, कशी दुधासारखं मस्त चीक निघालेलं आहे. आता मी याच्यामध्ये एक हे असं फडकं बांधून घ्यायचं आहे या टपला, याच्यामध्ये गाळणार आहे, ते गाळणार आहे असं फडकं बांधून.
ह्या कुच्चा याला आता साईडला करते. हे असा साडीचा पीस निघतो ना आपला ब्लाऊज पीस साडीमधनं, तो असा बांधून घ्यायचा आहे. आणि मग आता हे बघा, हे एवढं चीक निघालेलं आहे. आता हे चीक मी इथं गाडणार आहे. एवढं चीक निघालेलं आहे आता. हे आता हे या टपमध्ये गाडून झाल्यावर मी असंच असं याला झाकून देणार चार वाजेपर्यंत. आपला चीक छान मस्त असं बसून जातो. त्यानंतर चार वाजता उघडायचं, वरवरचं पाणी सर्व काही काढून घ्यायचं आणि आपला तो चीक बसून गेलेला असतो त्याला मस्त असं मोकळा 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 करून घ्यायचा. नंतर त्याच्यामध्ये परत पाणी घालायचं. नंतर तुमच्याकडे डब्बा असेल डबा किंवा टीप असेल टीप, त्याच्यामध्ये परत दोन फडके बांधायचे आणि हे चीक परत त्याच्यामध्ये असं मोडून त्याच्यामध्ये परत गाळायचं आणि मग रात्रभर तसंच राहू द्यायचं. आणि मग सकाळी कुरडाया करायच्या टायमाला त्याला परत अजून असं मोकळं मोकळं करायचं, त्याला पूर्ण घट्ट बसून जातो तो, परत मोकळं मोकळं करायचं, मग कुरडाया करायच्या. हे बघा, हे आता असंच असं झाकून देईल मी. फडकं काढून घेतलं, तगारीने असंच झाकून देणार, पूर्ण बसून जाणार, वरवरचं पाणी फेकून देणार. नंतर मग ते खाली बसलेलं चीक असं उन्हातले वणे किंवा हाताने असं मस्त फोडून घेणार मी, मोकळं मोकळं करून घेणार. नंतर मग दोन फडके बांधून टीपमध्ये गाडून घेणार. हे बघा, मी पहिल्या दिवशी आली होती ना दवाखान्यात डोळे तपासायला, तर वापस चालली गेली होती घरी, परत आलेली मी आता दुसऱ्या दिवशी. बघा, गर्दी होती पहिल्या दिवशी, तर आता काही जास्त गर्दी नाही. नंबर लागण्याच्या आधीच येऊन गेलेली. मला बारा वाजता बोलवलं होतं, पण मी अकरा वाजता तिथं येऊन गेलेली आहे. पण एका बाबाचं ऑपरेशन चालू आहे डोळ्यांचं, म्हणून थोडासा वेळ लागतो आहे. तर बघा, इथं हे नाव नोंदणी चालू राहतं इथं, पण आता नर्स सगळ्या तिकडे गेल्या आहे ऑपरेशन थिएटरमध्ये. एका बाबांचं ऑपरेशन चालू आहे तिथं. तर हे बघा, खूप छान पॉश मस्त दवाखाना आहे. डॉक्टर पण खूप छान मस्त आहेत, खूप समजावून सांगतात. आता साफसफाई पण चालू आहे इथं दवाखान्याची. तर बघा, चष्मा पण मी लगेचच करून घेणार आहे. तर मी आतमध्ये गेले होते, डॉक्टरांनी माझे डोळे चेक केले, तर चष्म्याचा नंबर आलेला आहे. तर मी तर चष्मा शॉपमध्ये आलेली. बघा, हे तीन तीन चष्मा दिसत आहेत ना, त्याच्यामधून हा शेवटचा सिलेक्ट केलेला आहे मी, हा घ्यायचा आहे.